नमस्कार. बोटनेक गळ्याला लेस अशा पद्धतीने लावा आणि लेस ही मॅचिंगच असली पाहिजे, नाहीतर मग ती चांगली दिसत नाही आहे. तर मी आता ह्याला लेस लावणार आहे. मी हे बुट्टे दिसत आहेत ना, ह्या बुट्ट्यांवर मॅचिंग मी लेस लावत आहे. तर तुम्ही बघा, तुम्ही डबल लावू शकता किंवा एकदा सिंगलही लावू शकता, पण ले लेस लावताना ती व्यवस्थित लागली गेली पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान दिसते. हे बघा, हे असं ठेवायचं आहे आपल्याला इथे, हे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं, असं उलटी सरळ बघून घ्यायची लेस. आणि ही लेस थोडी रुंद आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही साईडने शिलाई मारावी लागणार आहे. लेस जर अरुंद असेल तर त्याला शिलाई मारायची म्हणजे एकच शिलाई मारली तरी चालते. आता ही थोडीशी रुंद आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही साईडला शिलाई मारायली मारावी लागणार आहे. तर हे बघा, इथे राऊंड आलेला आहे. तर राऊंड आल्यावर आपल्याला अशी घडी न मारता थोडीशी अशी लेस लूज करायची आहे, म्हणजे लेसला आकार बसतो बरोबर, नाहीतर मग इथे आकार उठल्यासारखा असं वरती दिसतो. तर अशा प्रकारे थोडंसं लूज थोडं करायची, बघा अशी लूज सोडायची. हे ना, ही अशी आहे ना लेस, तर ही अशी पकडायची, म्हणजे थोडीशी ती लूज होते. आणि इथे आल्यावर अशी घडी घालायची, याची प्लेट पाडायची या लेसला, कारण की हा कोना आहे. अशा प्रकारे बघा, पुन्हा इथे राऊंड आलेला आहे. इथे पण आपल्याला लूज लूज थोडं चालायची. अरे बापरे, धागा तुटले वाटतं खालचा, की संपलाय वाटतं. नाही, तुटला होता, संपला नाही धागा. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस धागा तुटेल ना त्यावेळेस तुम्ही तुमचा वेळ वाया न घालवता धा व्हिडिओ थोडा पुढे सरकवत चला, म्हणजे हा वेळमध्ये तुमचा वाचेल, कारण की मला एडिट करता येत नाही अजून. याच्यामुळे आता मग मी हा पार्ट एडिट करून टाकला असता, मला एडिट करता येत नाही आहे. मी शिकणार आहे हळूहळू सगळं. मी नवीनच यूट्यूब चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे मला अजून काही एडिट करायला जमत नाही आहे, ते मी शिकेल. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघा, स्किप करत चला, म्हणजे तुम्ही हे स्किप करा, कुठे करा की माझा जिथे धागा तुटला असेल ना, तुम्ही पुढे स्किप न करता पुढे ढकलवा व्हिडिओ.
बघा, हे धागा तुटला होता इथे. तुमचा वेळ जास्त, माझ्या धाग्या तुटल्यामुळे तुमचा वेळ जास्त जाणार असेल त्याबद्दल मी तुम्हाला सॉरी बोलते, परंतु तुम्ही ते पुढे सरकवा थोडासा, म्हणजे मला पुढचं दिसेल, पुढचा व्हिडिओ दिसेल. राऊंड आला की थोडीशी लेस ढिली सोडायची. एक मिनिट. बघा, एक साईडला आपली ही लेस लावून झालेली आहे एक साईडनी, तर आपल्याला दुसऱ्या साईडनी पण अशी शिलाई मारायची आहे. ही बघा, अशा प्रकारे ही लेस लावून झालेली आहे आणि इथे मी आता नाडी लावणार आहे. तर तुम्हाला मी फक्त लेस लावून दाखवली, नाडी मी नंतर लावणार कारण लटकन पण बनवायचं आहे, त्याच्यामुळे उशीर लागणार आहे. तर तुम्ही हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला, म्हणजे कसा छान दिसतोय बघा डिझाईन याची. तर तुम्ही पण शिवा. हा बोटनेक गळा आहे आणि छान दिसतो हा गळा. ह्याला आपण ड्रॉपचा आकार बोलतो, हा ड्रॉपचा आकार आहे. ही वरतून आपण पूर्ण लेस लावलेली आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघा हा व्हिडिओ आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हा ब्लाऊज ट्राय करून बघा अशी लेस लावून, कारण की आपण लेस लावताना मध्ये शिलाई न मारता दोन्ही कडेला दोन्ही साईडला थोडी थोडी शिलाई मारायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते.